नमस्कार, आज बनवूयात गणपती बाप्पा विशेष तळणीचे मोदक. हे मोदक भरपूर काळापर्यंत टिकतात, त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला घाई गडबडीची वेळ असेल अशा वेळेला हे मोदक तुम्ही अगोदरच देखील बनवून ठेवू शकता. खूपच खुसखुशीत छान असे लेअर्स असणारे हे मोदक थोडेसे वेगळ्या पद्धतीचे बनवतीये, कदाचित ही पद्धत तुम्हाला या अगोदर माहीत देखील नसेल. सोबतच आज मी तुम्हाला कळ्या पाडण्याची एक वेगळी आणि सोपी पद्धत देखील सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही सहजतेने हे मोदक बनवू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. हे मोदक आपण अजिबात मैदा न वापरता बनवणार आहोत, त्यामुळे या ठिकाणी घेऊयात एक वाटी गव्हाचं पीठ. हे पीठ मी न चाळताच डायरेक्ट घेतलेलं आहे. सोबतच त्याच वाटीने मोजून घेऊयात एक वाटी बारीक रवा. रवा हा बारीकच असावा, जाड असल्यास तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्याच वाटीने मोजून घेऊयात एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आता सध्याला भरपूर जणांच्या घरामध्ये उपलब्ध असतंच. या पिठामुळे तळणीचे मोदक छान असे खुसखुशीत होता, अजिबात तेलकट होत नाही. चिमूटभर मीठ टाकलं, आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपले मोदक छान असे खुसखुशीत होण्याकरिता आणखी एक ट्रिक वापरणार आहे, ती म्हणजे या पिठाला कडकडीत असं मोहन घालायचंय. तीन वाटी आपण पीठ घेतलेलं होतं, त्यामुळे तीनच चमचे कडकडीत असं गरम तेल करून घेतलंय, जे या पिठामध्ये घालूयात. आणि आता पटकन हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तेल खूपच कडकडीत गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करा. तेल हलकंसं कोमट झालं की मग हाताने संपूर्ण पिठाला चोळून घ्या. तर बघा, आपल्या या पिठाचा हलकासा रंग बदललाय, थोडंसं ओलसर दिसायला लागलं, इतपत आपलं हे मोहन घालायचंय. यामुळे ना मोदक खूप छान चविष्ट खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि मध्यम घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसंच घट्टसर हे पीठ मळायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा जसजसा भिजत जाईल ना तसतसं कणिक आणखी जास्त घट्टसर बनेल, त्यामुळे आपण सुरुवातीलाच हे कणिक थोडंसं मऊसूतच ठेवूयात. तर बघा, या पद्धतीची ना जास्त घट्टसर ना जास्तच सैलसर आपली कणिक भिजवून तयार झाली आहे. आता ही झाकून जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात, म्हणजे यामध्ये घातलेला रवा व्यवस्थित भिजेल. तोपर्यंत आपण पटकन असं सारण बनवून घेऊयात. यालाच पंचखाद्य देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे जर मोदक बनवायला वेळ नसेल तर असंच हे पंचखाद्य देखील नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता. याला आमच्याकडे खिरापत म्हणतात. यामध्ये कोणत्याही पाच प्रकारच्या ड्रायफ्रूट्सचा वापर केला जातो, म्हणूनच मी या ठिकाणी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली खारीक घेतली आहे. सोबतच बदामाचे काप, काजूचे काप, थोडेसे टरबूजाचे बी, याऐवजी तुम्ही मगजबी देखील घालू शकता.
आणि मनुका घेतलेला आहे. संपूर्ण साहित्य एक एक करून तळून घेऊयात. मनुका एकदम तळत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवा. तो छान असा हलकासा फुलला गेला की इतर साहित्य देखील सेम पद्धतीने खमंग असं परतवून घेऊयात. यामुळे यातील मॉइश्चर पूर्णतः निघून जाईल आणि आपले हे मोदक जास्त काळापर्यंत टिकतील. तर बघा, चमचाभर तेलामध्ये मी हे साहित्य खमंग असं परतवून घेतलंय. हलकासा कुरकुरीतपणा आला किंवा रंग बदलला की समजायचं हे व्यवस्थित तळलं गेलंय. कढाईमध्ये अजूनही जर असं तूप शिल्लक आहे त्यामध्येच हे खोबरं देखील भाजून घेऊयात. तर साधारणतः एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं होतं. हे देखील मी हलक्याशा बदामी रंगावर भाजून घेतलंय. खोबरं भाजायला तसं तर जास्त वेळ अजिबात लागत नाही. हे सुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि संपूर्ण साहित्य थंड करून घेऊया. काही वेळातच आपलं संपूर्ण साहित्य थंड झालं आहे. खोबरं बघा हातावर किसलं कुस्करलं की लगेच याचा भुगा होतोय. इतकं हे खमंग असं भाजलं गेलं होतं. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स केलंय. आता यामध्ये घालूयात अर्धा वाटी पिठी साखर, सोबतच पाव चमचा इलायची पूड. यामुळे याला सुगंध फार जास्त छान येईल. व्यवस्थित संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी आपली खिरापत म्हणजेच पंचखाद्य तयार झालेलं आहे. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर अक्षरशः महिनाभर देखील व्यवस्थित टिकतं. गरज वाटेल त्यावेळेला तुम्ही हे वापरू शकता. आता इकडे आपलं हे पीठ देखील व्यवस्थित भिजलं गेलं आहे. पटकन साटा बनवून घेऊयात, कारण आज आपण लेअर्सवाले मोदक बनवतोय. त्याकरिता दोन चमचे साजूक तूप घेतलं. त्याच चमच्याने मोजून घेऊयात दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पीठाऐवजी गव्हाचं पीठ, मैदा असं कोणतंही पीठ तुम्ही घेऊ शकता. दोनही साहित्य व्यवस्थित असं फेटून घेऊयात जोपर्यंत याचा रंग बदलत नाही किंवा हलका पिवळसर होत नाही तोपर्यंत. बघा किती मस्त असा परफेक्ट फ्लफीपणा आलेला आहे. छान असं फेटलं गेलंय. या ठिकाणी आपला साटा तयार झालाय. लगेचच मोदक बनवायला घेऊयात. इकडे आपलं हे पीठ देखील किती छान मौसूद भिजलं गेलंय बघा. याचे आपण तीन समान साईजचे उंडे तयार करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला तीन पोळ्या लाटता येतील. तीन ऐवजी चार पाच तुम्ही कितीही पोळ्या लाटू शकता. जेवढे तुम्हाला लेअर्सवाले मोदक हवे असतील तेवढ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तीन उंड्यांपैकी सुरुवातीला एक पोळीचा उंडा घेतलाय, तो कोरड्या पिठामध्ये घोळून घेतला आणि नंतर याची आपण रेग्युलरच्या पद्धतीने जशी पोळी लाटतो सेम मोठ्या आकाराची आणि पातळ स्वरूपाची पोळी लाटून घ्यायची आहे. बघा साधारणतः या स्वरूपाची. आता या पोळीला तयार करून घेतलेला साटा देखील लावून घेऊयात. साधारणतः एक ते दीड चमचा एका वेळेला हा साटा लागतो. हाताच्या मदतीने, चमच्याने किंवा ब्रशच्या मदतीने असा कसाही तुम्ही हा साटा व्यवस्थित पसरवून लावा, जेणेकरून आपल्या याच्या लेयर्स अगदी एकसारख्या तयार होतील.
अशा पद्धतीने छान असा साठा एकसारखा लावून झाला. आता यावर सेम पद्धतीने लाटून घेतलेली दुसरी पोळी टाकूयात. एकसारखी व्यवस्थित अशी पसरवून टाकायची. आता या पोळीला देखील सेम पद्धतीने साठा लावून घ्यायचा. असंच सेम जेवढ्या तुम्ही पोळ्या बनवून घेतल्या असतील तेवढ्या पोळ्यांना एकाड एक साठा लावून घ्यायचा. एकावर एक या पोळ्या टाकत चालायच्या आहेत. या शेवटच्या आणि तिसऱ्याही पोळीला सेम पद्धतीने साठा लावून झाला. आता याची आपल्याला एकदम टाईट गोल अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. जेवढी आपली गुंडाळी टाईट असेल, गोल असेल तेवढे आपले मोदक अगदी व्यवस्थितरित्या तयार होतात. अजिबात न फाटता मस्त असे लेअर्स याला पडतात. एकदम घट्टसर असा रोल तयार करून झाला. लगेच याच्या लाट्या तयार करून घेऊयात. समान आकाराच्या या लाट्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी चाकूच्या मदतीने एकसारखे या कट करून घेते. बघा या पद्धतीने, ज्यामुळे आपले मोदक देखील एकाच आकाराचे तयार होतील. बघा किती मस्त याला लेअर्स पडलेले आहेत. आता यातील एक एक लाटी घ्यायची, ती अशा पद्धतीने आडवी ठेवायची. ज्या लेअर्स आहेत त्या कडेच्या बाजूने असायला हव्या. यावेळेला तुम्ही कोरड्या पिठातही ही लाटी घोळवून घेऊ शकता, जेणेकरून ती लाटताना आपल्या पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही. आता अशा पद्धतीने छान अशी याची पारी लाटून घेऊयात. न जास्त पातळ लाटायची, न जास्त जाड लाटायची. याच्या लेअर्स देखील व्यवस्थित पडायला हव्यात. इतपतच जाडीची लाटून घ्या. गोल आकाराची लाटी तयार झाली. लगेच यामध्ये सारण भरूयात. साधारणतः एका मोदकाला दोन चमचे तरी सारण तुम्ही भरू शकता किंवा आवडत असल्यास जास्तही भरलं तरी देखील चालणार आहे, ज्यामुळे मोदकांचा आकार देखील परफेक्ट येतो. आता लगेचच कळ्या पाडायला घेऊयात. कळ्या पाडण्यासाठी कडेची पाळी उचलून घ्यायची आणि एका हाताने ही पारी दाबायची तर दुसऱ्या हाताने हिची दुमड घालत चालायची. ज्या पद्धतीने आपण साडीला मिऱ्या घालतो ना, अगदी सेम पद्धतीने. बघा किती सोपी पद्धत आहे, ज्यामुळे आपल्या कळ्या देखील अगदी व्यवस्थित अशा सेपरेट दिसतात आणि एका वेळेला भरपूर देखील कळ्या तयार होतात. बघा मध्यभागी ते थोडंसं होल आहे, मोकळी जागा आहे. आता ही आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि बंद केल्यानंतर जेवढा काही एक्स्ट्राचा हिस्सा, एक्स्ट्राचं पीठ वरती येईल ते तोडून घ्यायचं. अगदी छान असा सुबक गोल आकाराचा भरपूर साऱ्या कळ्या असणारा आपला मोदक या ठिकाणी तयार झालाय. किती मस्त गुबगुबीत तयार झालाय. सेम पद्धतीने उरलेले ही मोदक तयार करून घेऊयात. तर बघा घेतलेल्या प्रमाणामध्ये परफेक्ट असे आपले अकरा मोदक तयार होतात. तुम्हाला जर जास्त मोदक बनवायचे असेल तर छोटे छोटेसे मोदकही बनवू शकता किंवा साहित्य एक्स्ट्राचं घेतलं तरी देखील चालणार आहे.
अशा पद्धतीने संपूर्ण एकाच वेळेला मोदक बनवून नंतर तळूनही घेऊ शकता. लगेच आता हे मी तळून घेतेय. त्याकरिता तेल मध्यम गरमच घेतलंय. जास्त कडकडीत गरम तेल वापरू नका, नाहीतर मग याच्या आतपर्यंत लेअर्स पडणार नाही, आतपर्यंत हा मोदक तळला जाणार नाही. लक्षात घ्या, तेल हे जास्त थंडही नसावं आणि जास्त कडकडीत गरमही नसावं. तर बघा, कढाईमध्ये एका वेळेला पाच मोदक बसत होते म्हणून मी पाचच सोडली आहे. तुमची जर मोठी कढाई असेल तर जास्त मोदक एका वेळेला सोडले तरी देखील चालणार आहे. आता छान असे खमंग हलक्या चॉकलेटी रंगावर हे मोदक तळून घेऊयात. या अगोदर आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे, त्यासोबत केळीचे मोदक, रसमलाई मोदक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक देत आहे, तिथून नक्की बघा. मोदकांना हलकासा चॉकलेटी रंग आलाय, लगेचच या तेलातून बाहेर काढून घेऊयात. आपले खमंग खुसखुशीत कुरकुरीत असे तळणीचे मोदक तयार झाले आहेत. सेम पद्धतीने उरलेले देखील मोदक मी तळून घेतलेत. तयार झालेले मोदक हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर अगदी दहा दिवस अगदी व्यवस्थित असे कुरकुरीत खुसखुशीत राहतात. ज्यावेळेला तुम्हाला घाई असेल, मोदक बनवायला वेळ नसेल, अशा वेळेला हाच प्रसाद तुम्ही बाप्पांना ठेवू शकता. तुम्हाला आजची ही तळणीच्या मोदकांची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता हाच मोदक बघा किती मस्त खुसखुशीत तयार झाला आहे. वरील आवरणावरूनच हे लक्षात येतंय. हा तुम्हाला फोडूनही दाखवते. चला तर मग पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.